नाही नाही, लाबाबू आणलाय.
गपस तू शिव्या घालत.
हा.
माहितीये तुझा बर्थडे कधी असेल सुनील अखिल, मला माहितीये.
मी नाही बाय बर्थडे केक.
ए, मला माहितीये ते करतेस तू.
मी केक खाया.
ही बाई कोण आहे?
कोणी आणला लाबुबू?
सुने, दोन दोन केक आणायची काहीच गरज नव्हती.
अखिलेश, अरे ये सुनीता लाजायला लागलीस की मम्मीला लाजायला लागलीस?
वा, कसला भारी केक आहे.
अगं काय, कुठला आहे खालचा?
कसलं छान आहे माहितीये.
काय ग, वेगळे वेगळे आणायचे ग.
कशाला आणलं? वेगळं फ्लेवर आणायचंस ना.
चॉकलेट फ्लेवर पोरं खाते, मला माहिती आहे. तू एक दिवस खातेस बाई, परत खात नाहीस.
माझं तसंच आहे, खाणे का नाही.
मी जरासं सुळकत अक्का नाका पालता घातला, जरा घेतला नाही.
काय आणलंय पडतंयस काय आता केकवर?
अगं बाई, कधीपासून चाललंय ते हे फोड ते फोड.
अगं निघत नाही ना हे.
काय झालंय बाई, कुणाचं लाबाबू तुटलाय?
हम्म, असं निघतंय. असं कशाला आणलंय सुने दोन? मला वाटलं खरोखर चाललंय ही पाणीपुरी
माहिती मम्मी उलटी,
आनंदाची व्याख्या करायची नसते बाळा.
घ्यायला.
मम्मी मला माहिती उलटी उलटी होत होती म्हणजे अखिलेश अखिलेश मी तुला माझं दिलं तर नाही रे सगळं.
हा, तुला काय खायला लागलं तर उलटीच होते बघ.
माझं बाळा.
सेमच आणलंय, काय गरज आहे सेम आणायची?
दोन खास
बाई, सख्या भाव नाही असला तर सावत्रा भावाने असं परत दुजापणा केला असं वाटलं.
दोन दोन सेम आणले ते येडा पकडून.
नाही, पण यात चॉकलेट वाला वेगळा टाकला, ह्यात चॉकलेट वाला, ह्यात हे वाला व्हाईट वाला टाकला आणि हे वाला ब्लॅक वाला टाकला.
ठीक आहे, ठीक आहे, ते बंद कर, ते बंद कर.
घरात का नाही केलं? म्हातारी होती म्हणून.
चल. पुढची तर एवढी भारी आहे.
हे मी पकडणार. मी कट करणार आहे.
मी कसं बसू आता? अगं टेबल घ्यायचं ना रे का?
ते बघ किती अडकलंय त्याच्यावर.
ए, ते गिफ्ट दाखव.
तू तिथे बस.
उठ रे.
ती काढायचं सुद्धा तिला वैताग आहे.
अगं लई ते अडकलंय, जात नाही तो, मग निघ, जात नाही त्याच्यात परत.
काय बाबा
फट किती फोडू काय?
त्या केकमध्ये टाक सगळं.
काय नाही आणलेलं बघ, तोंड बंद कर तुझं.
नाही टाकत.
फोडू काय?
ए ह्यात पडल.
काय गप मी.
कसलं आणलंयस ती? कागद आहेत की सोनेरी कलरचं आहे,
काय माहित नाही.
ए, मी फोडणार.
ह्यात पडणार.
ए, हाड मर, मी फोडणार.
ती फुटणारच नाही, मी सांगतो ना तुम्हाला.
हाड, मी फोडणार. फोडू काय?
कशात दिसेल त्या पोरांना
वन फोडू. थांब हे फोडू का नको? थांबा, माझा बेल्ट काढतो आणि आयडी काढतो.
दिदू या, आपण केक कापूया.
गप, मी कापणार ते. हट.
ये दे.
तू लाबू तोडलास ना?
आईला सगळं आनंद जीवन जाऊन दे आणि माझ्यासोबतच राहा कायम.
तुझं चॉकलेट वगैरे सगळं बंद आहे, माहिती आहे ना? ए, खोलू काय? वन टू आयुष्य.
पाया पडते. दे, मी सोलतो तुला, सोलतो नाही
नाही, ती फोडतील म्हणून मी असं पकडले.
उलट पकडलंयस काय बघ ना.
त्याच्यात उडेन ग ते सगळं. झाक की त्याला ओढणीनं.
तुझ्यात तर एकदम आहे.
ती फुटतच नाही का काय माहित.
थांबा, आता सोडलं तर उलट पकडलंयस ते बरोबर.
इथे बस की, केक कापाय. ये बाळा, इथे या. दिदू इथे या. अरे एक
माझ्या अशीच मस्त.
ते हसून दे.
हम्म. कापू का? काय दिसतंय? तोंड दिसतंय काय?
फोड रे, फोड ना.
हा, मागली मागली गादीच अर्धी दिसते त्यात.
अरे फोड ना.
त्याला फोडायला येईल.
दे, तुला नाही येणार. तुझ्या अंगात तेवढं आहे पण नाही. दे, काकी फोडत्या.
काकीकडे दे. हा, की दे.
नाही ग, माझ्याशी बोलत नाही ती.
कोण?
दे रे तू.
कसं ग असं?
उलट फोड म्हणजे तुझ्या
असं.
हॅलो.
तोंडावर. हा, फोड. अरे काय इकडं फोड ना, इकडं तिकडं बाहेर फोड तुझा, बाहेर फोड इकडं.
हॅलो. हम्म. हम्म.
अगं उलट फिरवत्यास.
उलट त्या
अरे कसं पण फोड, त्याच्या केक मध्ये जाईल ग बरी ते.
असं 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 फिर, असं फिर, असं फिर.
पूर्ण जोर लावून.
थांब जरा, थांब जरा, ठेव.
राहून दे, विषय कॅन्सल त्याचा.
कशाला आणलीस तू?
असं तोडायचं, असं वतायचं वरतून.
ए हट,
विषय के हा बरोबर, तसं तोडा तसं होता. राहून दे, राहून दे अखिलेश, राहून दे.
तुमच्या अंगात दमच नाही.
ती पुढच्या बड्डेला ठेव.
ओवाळ ग तिला, ओवाळलं आणि ठेवता तिथं.
हे चल हा.
काय जिओ
ए, फोटो काढ ना.
दे ना.
हजारो साल प्रियंका, तुम जिओ हजारो साल. Happy birthday to you.
नको, एवढं जगायला सांगू नको सुने मला.
का मरणार?
Happy birthday to you Didu. काय कोण बोलत नाही, मीच बोलायचं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pinky, happy birthday
शपथच. ह्याला असंच सोडायचं आकड नाही, या केसाला येडा खाणार आहेस काय? अरे आईला, ही तर
Birthday to
to you.
येडच आहे.
व्हिडिओ नाहीत करायचं. इधर दिदू. अरे अरे, मेल झाला एवढा उशीर काय तर.
ए, गप.
हम्म, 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 हम्म.
कधीपासून आली आहे ती बया.
केक खा, केक खा, केक खा, केक खा, केक खा. छान आहे केक. हम्म, धर.
हे बघ.
हम्म, घे उतर.